राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या वाढदिवसा निमित्ताने विविध कार्यक्रमास असंख्य महिलांचा, पुरुषांचा व विद्यार्थ्यांचा व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या वाढदिवसा निमित्ताने दक्षिण विधानसभा राष्ट्रवादीच्या काँग्रेस कार्याध्यक्ष आदरणीय कांचनताई पवार पुढाकारातून वाढदिवसानिमित्त वेगवेगळे उपक्रम घेण्यात आले. या उपक्रमास असंख्य प्रमाणात महिला, विद्यार्थी, वयोवृद्ध व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक उपस्थितीमध्ये विविध कार्यक्रम संपन्न झाला.
दादाच्या वाढदिवसानिमित्त मी इथं अं, साडी वाटप आणि दादाच्या नावाचा अभिषेक पण केले मी सेवालाल मंदिरमध्ये आणि खाऊ वाटपचा पण कार्यक्रम आहे आणि लाडकी एक लेक योजनाचा हे पण फॉर्म भरायचा कार्यक्रम मी इथं केलेला आहे. आणि सगळं पदाधिकारी येऊन माझ्या कार्यक्रमाला खूप त्यांनी प्रोत्साहन दिले, त्याच्याबद्दल मी म महिला पण मोठ्या संख्येत मला साथ दिली, त्याच्याबद्दल मी आभार व्यक्त करते.
मै महिलाही मोठ्या संख्येत उपस्थित.